लक्ष्मी जेना खुश ठेवला ते का आयुष्यात कधीच कमी पडणार नाही. खरोखर सांगतोय. माझी बायको तिका खुश ठेवणार. आज डबल बारी भांडुपला जावा, चांगला भजन करा. जोडी कोणत गणेश जांभळे, चांगलं भजन करा. आणि तिका मी जर दुखवलंय आणि सांगूक गेले गो जात या, ती माका सांगणार जावा ना तिकडे, माका काय सांगतात. जोडी कोण गणेश जांभळे टाकता बघ कसो नाही सो करू. आणि समजा फाटपटी चुकून भजन करून घराक वाटेक लागलंय आणि घराक गेलं आणि बायको हाक मारलंय गो इलाय भजना करून, ती म्हणणार ती म्हणणार इलाच ना भजना करून झोपा तिकडे तोंड करून. अशी माझी बायको बोल लक्षात ठेव प्रत्येकाची. आणि दुसरी गोष्ट आहे सोन्या, तू बोलतस तू हसतस पण तूच, तो खुळो म्हणू की शान म्हणू, हा हु, हे हे फुगडं घाल फुगडं. अरे रोज तुझी कॅसेट ऐकून आमका कंटाळा येलो. अध्यात्म ह्यो बोलतो अध्यात्म खाज होती खांजा होता आहे तर भैया ते मरत कशा होतं, एवढी तुका खाज येली ती कोण तो रूट सूट आपलं खाजा होता आहे भैया खाज. अरे या ठिकाणी माझ्या माता भगिनी बसल्यात, खरोखर टिकली लावली पाहिजे. ही संस्कृती मुस्लिम बांधव बघा आपली संस्कृती जपतात. काय पूर्ण ड्रेस, त्यांच्या संस्कृतीमध्ये टिकली लावत नाही मुस्लिम बांधव, ते आपली संस्कृती जपतात. पण आपण मराठी बांधव आपण टिकली लावली पाहिजे. कारण पहिल्या काळामध्ये एवढं धडधडीत कुंकू असायचं आणि आता कंडिशन बदलली. काळी चप्पल काळी टिकली, लाल चप्पल लाल टिकली, आणि आता ब्लाऊज पण बदलली. पहिली एवढी होती, आता हई इली, आता डायरेक्ट उमियाचो दोर. कंडिशन बदलली आहे कलियुगात. बहिणीने तुमका सांगतो की कोणाच्या प्रेमात पडू नका. फॅशन शो करतात वन पीस कशा हो, पूर्ण ड्रेस वापरा. आजकाल बहिणी आमचे फॅशन शो करतात काय, केळीची पानं लावणार, वडाची पानं लावणार आणि फॅशन शो करून जाणार. समजा चुकून फॅशन शो करताना समजा चुकून रेडो इलो आणि ती पाना खाला, अवस्था काय होय. समजा चुकान सुसाट्याचो वारो इलो आणि ती पाना उडान गेली, अवस्था काय होय. म्हणून संस्कृती जपा, आपल्या ड्रेस वापरला पाहिजे. अ लिहू घे, फुगडं घालू नको. जांभळे जांभळे, I love you. दिसतो काय पेटूकलीस तू उठलो. आणि बुवा लक्षात ठेव, मोबाईलचा विषय. हा बक्षीस कोणी दिला? शेडगे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. प्रत्येक माणसाक सगळ्या गोष्टीची अवस्था की माझे मुंबईत दोन दोन रूम हवे, दहा दहा तोळा सोनावा, पण माणसाक मरण इला ना की माणूस भीता. म्हणून श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलंय की जो माझे नामस्मरण करून देह त्यागतो तो मरण्या जगात कधीच जात नाही. त्यासाठी हे अखंड नामस्मरण. म्हणून म्हटलंय बुवा, हरिनामाच्या बँकेमध्ये हे रामनाम धन करा जमा, हरिनामाची जमा शेवटी येईल कामा. तुम्ही जे बक्षीस देता खरोखर भजनासाठी देता, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करून या बक्षीस स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुसरी गोष्ट, संडासचा विषय. माका वाटत मगाशी उडीच मारीत होतो वाटता तू. पहिल्या बाहेर गेलो काय ना त्या दिवशी ह्यो बँड्राक राहता आणि संडासचा विषय इलो त्यांना सांगला म्हणून सांगतोय. संडास मध्ये गेलो, बादली घेतला आणि गेलो, बसलो आणि पुढे लिहिलेला मागे पहा. ह्यो उठलो आणि मागे बघता मागे लिहिलेला उजवीकडे पहा. ह्यो उठलो उजवीकडे बघता उजवीकडे लिहिलेला डावीकडे पहा. ह्यो उठलो डावीकडे बघता तर डावीकडे लिहिलेला वरती पहा. तर वरती काय लिहिलेला? ए गणेश, हगायला आलाय की इकडे तिकडे बघायला आलाय? म्हणजे संडासचा विषय इलो तुझं फिटामफिट केलंय. आई वडिलांचं महत्व बुवाने सांगितलं, कारण ह्या जगामध्ये जिवंत दैवत आहे ते आपले आई वडील. ज्याने आई वडिलांची सेवा केली त्याला आयुष्यामध्ये कधीच कमी पडणार नाही. म्हणून आपल्या आई वडिलांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण देवाची भक्ती करून तुम्हाला आई वडील मिळू शकत नाही, पण आई वडिलांची जर भक्ती केली तर साक्षात देव मिळू शकतो. एवढी ताकद फक्त आपल्या आई वडिलांमध्ये आहे बघा. तर आई वडिलांचा एकुलता एक मुलगा, पण त्या मुलाला एका मुलीचं वेड लागलं. आजकाल प्रेम करतात, शोना, जानू, पिल्लू, कोंबड्या कुत्र्याची नावं नवऱ्यांची. कंडिशन बदलले, प्रेम करू नका. कारण सांगतो काय बुवा सांगते, प्रेम मुद्दाम करा, पण मी तुम्हाला सांगतो प्रेम करू नका. फेसबुकला लग्न जमतात, हय तळपाट करतात खाली, ह्याच्यावर पाटक्यो पॅन्टी घालतात आणि लग्न मुलीक सांगणार ग माझ्या दोन रूम आहेत, एक भांडुपला आहे आणि एक जोगेश्वरी आहे. लग्न झाल्यानंतर भांडी घासतात. म्हणून तुमका सांगतोय, जे आपले आई वडील मुलगा देतील त्याच्यासोबत तुम्ही लग्न करा आणि आयुष्य सुखाचं करा, कारण ह्या जगामध्ये जिवंत दैवत आहे ते आपले आई वडील. अरे भोंदू बाबा आले जन्माला, मधी कोणतरी आलेले आसाराम बापू, त्याच्या फवाऱ्याखाली कोण जाय तो शुद्ध होय, ह्यो गेलो होतो पण भष्टावलो. नंतर कोण राधेमा, तिची सवय काय, नाचत नाचत ज्याच्या मांडीवर बसत तो भाग्यवान. ह्यो मांडी करून होतो पण काय बसली नाही.
म्हणजे असे भोंदू बाबा आलेत बुवा, त्यांच्या नादाला लागायचं नाही. कुणी सांगितलं बोरिवलीक देवस्थान भारिया, नारळ घेतला की सुटलो. कुणी सांगितलं जोगेश्वरी देवस्थान भारिया, नारळ घेतला की सुटलो. कुणी सांगितलं लोरपरेला देवस्थान भारिया, नारळ घेतला की सुटलो. आयुष्यभर त्या नारळ घेऊन फिरलात तर मोक्ष प्राप्त होणार नाही. खरं दैवत म्हणजे कोण? आपले आई वडील, आपली ग्रामदैवता, आपली कुलदैवता. आणि वर्षातून एकदा सत्यनारायणाची महापूजा घाला आणि आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करा. आयुष्यात जर कधी कमी पडला तर उदय पारकर बुवांका विचारा म्हणून आई वडील आपल्यासाठी दैव. एकदा जोरात टाळ्या वाजवा. तर पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली म्हणून साक्षात पांडुरंग प्रसन्न झाले. जर देवाला देव प्रसन्न होऊ शकतो तर आपल्यासारख्यांचं काय? अरे जी माता गरोदर असते त्या मातेला सुद्धा समजत नाही की मी गरोदर आहे, पण तिका दोन महिन्यानंतर समजता की मी गरोदर आहे, कारण तिच्या पोटामध्ये सूक्ष्मजीव संघर्ष करत असतात. जसे अवयव जवळ येतात तसे भगवंत परमेश्वराक विनंती करता कोण? तो पोटातलो सूक्ष्मजीव काय सांगता, हे भगवंता, हे परमेश्वरा, मला याच्यातून बाहेर काढ. पण बाहेर आल्यानंतर तोच मुलगा आपल्या आई वडिलांना विसरून जातो. जी माता आपल्या मुलाला कमरेवरती घेते, पण तोच बाप आपल्या मुलाला खांद्यावरती घेतो आणि सांगतो काय की जे मी आयुष्यात बघितलं नाही ते तू बघ. म्हणून आई वडील आपल्यासाठी दैवत. एकदा जोरात टाळ्या परत एकदा वाजवा, कारण ही चाळ आहे, ही भांडूप नगरी ही चाळ आहे बुवा. या चाळीतील एका पोरग्यान जर उद्या आपलं ऐकलं ना तर आपल्याना भजन केलेलं सार्थक होईल बुवा. किती वर्ष भजन केला यापेक्षा भजनात आपण काय दिला हे का महत्व बुवा. खाजोटी तो खांजवता ए भैयाजी संडवा या मांडवा रोज खावा. या हवा लागली तुका बक्षिशीला. हा ते बघा इथे माऊली. श्री गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ घाडीवाडी चाफेड देवगड यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. खरोखर श्री गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ या मंडळाची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी भगवंताच्या प्रार्थना करतो. धन्यवाद. विठ्ठला कंपनी आई वडिलांचं महत्व सांगितल्याबद्दल हे शंभर रुपयाचं पारितोषिक या माऊलीकडून आलंय. खरोखर त्यांना उदंड आयुष्य लागू दे. कारण स्वामी विवेकानंद महाराजांना एका माणसाने प्रश्न विचारला की आईला का महत्व दिलं जातं, वडिलांना का दिलं जात नाही? त्यावेळी स्वामी विवेकानंद महाराजांनी सांगितलं आईला पण महत्व दिलं पाहिजे आणि वडिलांना सुद्धा महत्व दिलं पाहिजे. पण एक काम कर, ह्यो दगड घे आणि पोटात बांध. त्या माणसानं तो दगड पोटात बांधला आणि दोन दिवसानंतर तो माणूस स्वामी विवेकानंद महाराजांकडे गेले, महाराज तुम्ही मला दगड बांधायला सांगितलात पण माझा पोट आणि कंबार मोडून गेला. त्यावेळी स्वामी विवेकानंद महाराजांनी सांगितलं, बुवा नऊ महिने नऊ घटका पोटामध्ये पालक उदर करत असते ती माता, कुठची लाज लज्जा न बाळगता या समाजामध्ये वावरत असते, म्हणून मातेला महत्व दिलं पाहिजे बुवा. म्हणून म्हटलंय, पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवा वासा, पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवा वासा, मांसातील तुकडा दरीत फेकला पदार्थ निघे पांढरा, आईच्या दुधाची सर कोणत्याही पदार्थाला नाही. म्हणून आपल्या आई वडील हेच आपल्यासाठी. माईचा सागर दिला तिने जीवनाधार, आई माझी सागर, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. तो मधला कधी दांडका उडून हे तुकाच कळवता नाही. मग गोट्या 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 जावळे राग राहिला आई जाऊया. माझा आवडतो बुवा, एकदा जोरात टाळ्या वाजवा. आहे ते बुवा, पण मनोरंजन म्हणून, नाही तर उद्या फुगडी घालची पण तुका लागतं. माझं सल्लो घे, हो फुगडे घालू नको, तूच बोलतो आणि तूच हसतो, म्हणजे ह्या भजन की काय म्हणजे काय मला कळत नाही. म्हणजे लोक हसूसाठी करतो, हसू नको, लोक हसली पाहिजे. ठीक आहे, दोनशे शंभर रुपये माऊली दिला आईच्या आठवण काढल्याबद्दल खरोखर त्या माऊलीला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतो. कारण एका माणसाने एका माणसाने विठ्ठलाला विचारलं, अरे बाबा सगळ्यात महान जागा कोणती? आणि विठ्ठल हसले आणि सांगितलं, बाबा सगळ्यात महान जागा म्हणजे
संभाजी राजांच्या आयुष्यातील कष्ट जर बुवा आपल्याला कळले ना तर आपलं आयुष्य सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही, की नाही? म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्रामध्ये आपण आज भजन पूजन कीर्तन करतोय. त्यांच्या गाण्याने आपण शंभर टक्के या गजराला सुरुवात करायची आहे. एकदा जोरदार टाळ्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी होत जाऊ दे.
कारण जिंकून देखील दुनिया सारी तो औरंगजेब रडला होता, जिंकून देखील दुनिया सारी तो औरंगजेब रडला होता, कारण हातात तलवार घेऊन माझा शिवबा त्याला लढला होता, माझा शिवबा त्याला लढला होता, माझा शिवबा त्याला लढला होता. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. हा, नमस्कार. या महत्वाचा हर हर महादेव. अरे ही गर्जना महत्वाची आहे बुवा. भारी आहेस तू नाथ खुळा. तुला काय बोलणार मी काय बोलणार नाही. आधी पहिली सुरुवात चांगली होती. तुझ्यासाठी ह्या गाणं आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे कानरा जन्मसी आला, कर्म धर्मान वंचित झाला, तुला मर्म हे कळणार काय, तुला मर्म हे कळणार काय, आज लागू दे भजनाची तुला देवच करणार आहे, आज लागू दे भजनाची तुला देवच करणार आहे, आज लागू दे भजनाची तुला देवच करणार आहे. झाला तुला मर्म हे कळणार काय बुवा, तुला मर्म हे कळणार काय, आज लागू दे भजनाची तुला देवच करणार आहे. आचार विचार नाही मनाची ना गुंडगिरी कामाची, नको ती हाव परक्या धनाची, परक्या धनाची हाव नको बुवा, नको ती हाव परक्या धनाची, खावी पोळी श्रमाची. सत्कार्य तू घेवा अंतरी ओळख नारायण, भक्ती विना ही मुक्तीची नाही, भक्ती विना ही मुक्तीची नाही, आज लागू दे भजनाची तुला देवाचं करणार. माझ्या राजाची, माझ्या देवाची, माझ्या राजाची मूर्ती शोभे रायगडावरी, माझ्या देवाची मूर्ती शोभे रायगडावरी. इतिहासाचा पाराव मातीच्या कणावरी, इतिहासाचा पाराव माझी मनावर शिवबा, माझा शिवबा, माझा शिवबा राज करतोय साऱ्या रयतेच्या मनावर. माझा शिवबा राज करतोय साऱ्या रयतेच्या मनावर. माझा शिवबा राज करतोय साऱ्या रयतेच्या मनावर. माझ्या देवाची हो गडावरी माझा शिवबा, माझा शिवबा राज करतोय साऱ्या रयतेच्या मनावर. गडावरी शिवबा, माझा शिवबा, माझा शिवबा राज करतोय साऱ्या रयतेच्या मनावर. माझा शिवबा राज करतोय साऱ्या रयतेच्या मनावर. माझा शिवबा राज करतोय साऱ्या रयतेच्या मनावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर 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 हर.
हे रिपीट एक पाहिजे त्यामध्ये काय
नाथ
माझी आई राज करते या ते फक्त कडवं ऐक टाक.
हा काय काळजी करायचं काम नाही, पण नाथ खोळा आणि गणपती खोळा तुम्ही आतना सुद्धा ऐकतायत ना, जबरदस्त.
काय बोललो तुला? माझ्या आई टाक शिवाजी.
हा जबरदस्त असू दे, पण आईसाठी शंभर टक्के तुमचं घेणार, काळजी करायचं काम नाही. हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय माऊलींकडून, मनपूर्वक स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. घेतो, काळजी करायचं काम नाही, टेन्शन घ्यायचं नाही, तुमच्या आईसाठी शंभर टक्के घेणार. या ठिकाणी सन्माननीय शंकर दादा खेडेकर साहेब, आमचे माऊली शंकर दादा खेडेकर माऊली यांच्याकडून आशीर्वाद रूपी माझ्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यांना उथंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करते. त्याचप्रमाणे सन्माननीय हिरा रमेश गमरे यांच्याकडून माझ्यासाठी आशीर्वाद रूपी दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलंय, मनपूर्वक स्वीकारतो. सन्माननीय हिरा रमेश गमरे यांना उदंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय. नालंद या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. काय आहे, छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्याच्या नंतर आपल्या अंगावर काटा उभा राहिला पाहिजे, बरोबर की नाही? कारण छत्रपती दैवत आमचे मुखी दुसरे नाम नाही, छत्रपती दैवत आमचे मुखी दुसरे नाम नाही. हे भावा, ज्याला भगव्याची लाज वाटते ते हिंदूंची अवलाद नाही, ते हिंदूंची अवलाद नाही, ते हिंदूंची अवलाद नाही की नाही? कारण भगवान असेल शिरावर तर परका बसेल आपल्या उरावर. बुवा, वास्तविकता आणि त्या वास्तविकतेमध्ये जगायला शिकलं पाहिजे. सोनिया, ज्याची बायको म्हणता ना, झोपा तिकडे तोंड करून त्याने जीव द्यायचा जीव. तू जीव दे उद्या जाऊन जीव देवा शपथ सांगतो. अरे कोणाची बायको सांगता, झोपा तिकडे तोंड करून. साडेतीन लाख रुपये चार लाख रुपये खर्च करून ती ह्याच्यासाठी आणलेला असता घरात. म्हणजे मानेवर अवदसा बसली हा इकडे महिला वर्ग. अरे खैची बायको किती नवरो बेवडो असून देत, किती नवरो बेवडो असून देत, वर्षभर झोडणार असू देत, पण वट सावित्री आली की नटून थटून त्या वडाच्या झाडाजवळ जाणार, त्याका सात फेऱ्या मारणार आणि त्या वडात सांगणार सत्यवानास काय, ए हात पती सात जन्मी भेटावा. काय औषध बरोबर की नाही? तुमच्या बाजून मी आहे. अरे आमची मुंबईत परिस्थिती वेगळी आहे. ज्याका वड भेटता तो फेरण्या मारता, ज्याका नाही वड भेटत तो आदल्या दिवशी बाजारात जाणार खाली आमच्या बायको सकट. लक्षात घे, वड भेटलो तो ठीक, नाहीतर वडाची फांदी सत्यवानास खरेदी करून घेऊन येणार, सत्यवाना खरेदी करून घराकडे आणणार संध्याकाळी आदल्या दिवशी, आणि वरच्या फ्रीजर मध्ये कोंबणार त्या का. दुसऱ्या दिवशी सकाळी काढणार, सत्यवान का घालता किती आहे, आणि त्याका तांब्यामध्ये घुसडणार, त्याची पाच पानावर काढणार, मुनगुटी धरणार, त्याच्या भोवतीनं दोरा वडा पाव वडा पाव वडा पाव. पोरगा येणार, मग मी फक्त वडा पाव चटणी ना काय सांगितलं तुम्ही. सन्माननीय रशिका नाईक यांच्याकडून माझ्यासाठी हे दोनशे पन्नास रुपयाचं पारितोषिक आलंय आणि आमच्या जोडीवाल्या बुवांसाठी दोनशे पन्नास रुपयाचं पारितोषिक आलंय. सन्माननीय नशी रशिका नाईक यांना उदंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय, बक्षीस स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रति प्रथमेश आगरे यांच्याकडून खरोखरच या भगव्याचं महत्व सांगितल्याबद्दल हे शंभर रुपयाचं पारितोषिक माझ्या मित्राकडून आलं. मनपूर्वक स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय आहे बुवा, लक्षात ठेव, एक वेळ पंगत चुकली तरी चालेल, एक वेळचं जेवण चुकलं आहे, बरोबर की नाही? पण संगत चुकली तर आयुष्याचा वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही. ऐकलं बाबा, संगत चुकायला देऊ नको, आहे की नाही? लहान लहान मुलं आहेत, मुली आहेत या ठिकाणी. काय झाला, मी काय बोललो की ट्रेनमध्ये भैयाजी म्हटला, भैया नाही म्हटला. अरे respect, give respect and take respect and give respect बुवा. भैया आणि भैयाजी यातला फरक अंदाज आहे बघा हो, बरोबर की नाही? कारण एखाद्याला रिस्पेक्ट देऊन बुवा बोललं पाहिजे. तू काय म्हटलं, जांभळ्या टाकीन उडवून, म्हणजे तू मला उडवून म्हणजे तुम्हाला डायरेक्ट धमकी दिलंस मारणार म्हणजे काय या. अरे असा नसता भजनात सोन्या, खुळो माका म्हटलं म्हणजे मी तुका खुळोच दिसलोय नाही. कारण काय या नजरेचा परिणाम प्रत्येकाच्या ना. अरे ज्याका स्त्रीच्या ब्लाऊजचा बंद समजा तुका ह्याचा दिसला ना, त्या काय म्हटलंस तू बुवा, कम कुंभयाचो दूर. तुका काय मी सांगू रे सोन्या, तुझे पाया पडू? अरे तुझ्या घरात आई, माझ्या घरात आई, त्याका कुंभियाचो दूर म्हटलंस. असा नाही सोन्या, फॅशन ही चेंज झालेली आहे. पहिली स्त्री, आताची स्त्री, पहिल्या स्त्री विचार करा ना, लग्न झालं ना तरी पण कोण कोणाचं नाव घेत नव्हता नवऱ्याचा, बरोबर की नाही? आता ते आहे काय? नाही. आता या ना गडे, चला ना गडे, अहो उदय बसा ना गडे, अहो उदय उठा ना गडे, गडे आमच्या पप्पांनी गणपती हाणला. बाकी भारी आहे. योगेश ह्या भारी करतो रे, जबरदस्त.